जळगावच्या जामनेरमध्ये अवकाळी पावसामुळे केळीसह विविध भागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे मंत्री गिरीश महाजन यांच्यासह जिल्हाधिकारी व विभागाकडून शेतकऱ्यांची बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी करण्यात आली जामनेर तालुक्यातील कापूसवाडी देऊळगाव फतेपूर अशा वेगवेगळ्या गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं अवकाळी पावसामुळे केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या हातातोंडाशी आलेला घास हिरवल्याने शेतकरी हल हाद, हतबल झाले राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी करण्यात आली मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन देण्यात आले <laughs> होणार असं वादळ अवकाळी oh. पाऊस मोठं नुकसान झालं तर पाहायला पाहिजे पाणी काय काय बघायला पाहिजे काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदवड आहे मुक्ताईनगर आहे रावेर रा आहे काही भागात चोपडा आहे असं पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफराफर माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते सगळे पत्र बहुतेक बहुतांशी काही काही गावमधले उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं ग्रान नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांना लागल्यामुळे परंतु सुदैवाने जीवित हानी कुठेही त्या ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे ता कापावर आलेला आहे वर्ष दीड वर्ष त्यांनी सांभाळ आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे निसराभूत झाले सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईन आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे आता इथून पुढे बोधवाड मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणार तर लोकांना राहायचीसुद्धा व्यवस्था जे कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील पण विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीसच्या वर सत्तेचाळीसपर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे त्यामुळे उत्साहघाताने लोक दगावता आहेत त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी शक्यतोवर कामाशिवाय आता कुणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं खूप पन्नास